25 वर्षातून एकदा बनलाय महासंगम, दीप अमावस्या व गुरुपुष्पयोग. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, या वर्षी 25 वर्षातून एकदा येणारा महासंगम बनलेला आहे, तो म्हणजे गुरुपुष्प नक्षत्र व दीपा अमावस्या. हे दोघं एकत्र आलेले आहेत, म्हणून या दिवसाला अत्यंत पवित्र दिवस मानला गेलेला आहे. यावर्षी 24 जुलैला गुरुपुष्पयोग 4:43 चालू होत आहे व दुसऱ्या दिवशी सकाळी 6:15 संपत आहे. तर आपण या काळामध्ये गुरूंची खूप महत्त्वाची व प्रभावी सेवा करू शकतो आणि यासोबतच धनप्राप्तीसाठी काही खास उपाय देखील करू शकतो. हे खास उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील धनाविषयी सर्व मार्ग सुटतील. ते उपाय कोणते आहेत आपण ते खाली पाहणारच आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. गुरुपुष्प नक्षत्र हा शुभतेचा अत्युच्च योग मानला जातो. यावेळी केलेले सात्विक उपाय, दान, मंत्र जप, खरेदी हे अनेक पटींनी जीवनात सकारात्मक बदल घडवतात. हे उपाय धन, आरोग्य, पितृदोष निवारण, गुरुकृपा, आध्यात्मिक उन्नतीसाठी फायदेशीर ठरतात. दीपा अमावस्या आणि गुरुपुष्पयोग एकत्र आल्यावर धनप्राप्तीसाठी केलेले उपाय अत्यंत फलदायी ठरतात असे मानले जाते. धनप्राप्तीसाठी काही खास उपाय. 1. गाईच्या तुपाचा दिवा दक्षिणेकडे लावावा. घराच्या नैऋत्य कोपऱ्यात म्हणजे दक्षिण आणि पश्चिम दिशेच्या कोपऱ्यात गाईचा तुपाचा एक दिवा लावावा. त्यात एक लवंग व कापूर टाकावा आणि मनात श्री लक्ष्मीचे स्मरण करून खाली दिलेला मंत्र म्हणावा. 2. धान्य किंवा तांदळामध्ये श्रीयंत्र ठेवावे. तांदळाच्या पिठात किंवा कणकेत श्रीयंत्र ठेवून त्याची पूजा करावी. नंतर ते पीठ घरात वापरावे. याला धनवृद्धीचे प्रतीक मानले जाते. 3. लक्ष्मी कुबेर मंत्र जप. गुरुपुष्पयोग चालू झाल्यानंतर या काळामध्ये खालील मंत्राचा 108 वेळा जप करावा. 4. कमळाच्या मण्यांची माळ वापरून जप. लाल कमळाच्या मण्यांची माळ वापरून लक्ष्मी मंत्राचा जप केल्यास द्रव्य लाभ होतो. 5. घरातील नकारात्मक ऊर्जा हटवण्यासाठी एक मूठ मीठ, राई व अजवाईन तव्यावर तापवावी आणि संपूर्ण घरात त्याचा धूप फिरवावा. याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते व घराला लागलेली दृष्ट नाहीशी होते. 6. गुरुपुष्पयोगात धनयंत्र किंवा कुबेर यंत्राची प्राणप्रतिष्ठा करावी. एखादा धनयंत्र किंवा कुबेर यंत्र स्थापित करून त्याची नियमित पूजा करावी. गुरुपुष्पयोग या यंत्राची शक्ती वाढवतो. 7. श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करावे.